नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
शहरातील सत्तर फूट रोडवरील भाजी विक्रेत्यांवर महापालिका प्रशासनाकडून कारवाई सुरू आहे. यामुळे रोजीरोटीचा प्रश्न गंभीर झाला आहे. या विषयासंदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना वेळ मागितला आहे. न्याय न मिळाल्यास पाच जुलै रोजी सोलापुरात किंवा पंढरपुरात पूजेवेळी मुख्यमंत्र्यांना भाजी विक्रेते घेराव घालतील, असा इशारा माकपचे माजी आमदार नरसय्या आडम यांनी पत्रकार परिषदेत दिला आहे. सत्तर फूट रोडवर बसलेले भाजीपाला, फळ विक्रेते, किरकोळ विक्रेते, फेरीवाले व जीवनावश्यक वस्तू विक्रेते यांच्यावर गेल्या पंचवीस दिवसापासून महापालिका प्रशासनाकडून कारवाई सुरू आहे. यामुळे सुमारे दोनशे जणांच्या कुटुंबियांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न बिकट झाला आहे.
वर्षापासून सत्तर फूट रोडवर दोनशे विक्रेते ताजी भाजी आणि फळं विकतात. अनेकदा त्यांच्यावर संकट आले. प्रत्येक वेळेला आम्ही धावून गेलो, त्या लोकांना संरक्षण दिलं. महाराष्ट्र सरकारने जी आर काढला. ते जर पंढरपूरला गेले, कॉम्रेड युसुफ मेजर त्या ठिकाणी जाऊन दोनशे विक्रेत्यांना घेऊन त्या ठिकाणी घेराव करतील. तुरुंगात गेल तरी पर्वा नाही, आम्हाला जगण्याचा अधिकार द्या, ही आमची ठाव आहे.
यावेळी नलिनी कलबुर्गी, युसुफ मेजर, ॲडव्होकेट अनिल वासम, जाफर शेख, खाजा करजगी, रुक्मिणी कांबळे आदी उपस्थित होते.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.